सद्गुरू साईबाबांनी द्वारकामाई धुनी पेटवून जो यज्ञ संदेश अवघ्या विश्वाला दिला, त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं गेल्या 24 वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या शिर्डी साई लक्ष्मी यज्ञाचे यंदा 25वे वर्ष असून शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ साई भक्तांना यज्ञात सहभागी होण्यासाठी श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण देण्यात येत आहे. या यज्ञात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी सुरू आहे. नोंदणीसाठी संपर्क: साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या hospital, Pimpalwadi road, Shirdi. Mobile number 9325926888 तसेच 9511908999. श्री साईबाबा सेवा संस्थान शिर्डी, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएट्स प्रणित श्री साई लीला पदयात्रा उत्सव समिती आयोजित शिर्डी ते वणी सप्तशृंगी देवी गड पदयात्रेचं शिर्डीतून प्रस्थान झालं. यावर्षी मंडळाच्या पदयात्रा उत्सवाचे 21वे वर्ष असून मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या हस्ते पूजापाठ करण्यात आलाय. गुरुवर्य हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज वाघचौरे यांच्या प्रेरणेनं गेल्या 40 वर्षांपासून शिर्डी ते वणी पालखीचं आयोजन शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येत आहे. यावर्षी शिर्डी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, भाजपा शहर अध्यक्ष सचिन शिंदे, भाजपा युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीस सचिन तांबे, सन्मित्र युवक मंडळ अध्यक्ष गजानन शेरवेकर, शिवसेना तालुका प्रमुख संजय शिंदे, बाबासाहेब गोंदकर, बद्रीनाथ लोखंडे, गणेश जाधव, रमेश शेळके, विनोद संकलेचा यांच्या हस्ते उद्घाटन करून रथयात्रेचे प्रस्थान मोठ्या दिमाखात करण्यात आले आहे. या पदयात्रेचे आयोजन समितीचे अध्यक्ष गणेश वाघचौरे, कोंडाजी कुऱ्हाडे यांनी केलं असून सालाबादप्रमाणे यंदाही जानेवारी महिन्यात मकर संक्रांतीच्या आधी हा पालखी सोहळा परंपरेनुसार आयोजित करण्यात आला असल्याचं ॲडव्होकेट विक्रांत वाघचौरे यांनी सांगितलंय. हा पदयात्रा सोहळा यशस्वी होण्यासाठी अविनाश गायकवाड, बाबा माडेकर, रवींद्र कोलकर, पवन राजपूत, अविनाश कोते, योगेश कावरे, विशाल जैन, मनोज जाधव, रोहित सोलंकी, शाहरुख सोलंकी, दीपक रणधीर, ज्वाला सोलंकी, प्रताप ठाकूर, महेश अग्रवाल, गणेश खैरे, राजू वरपे, सागर वाघचौरे, विकास बेलदार, हरीश गवांदे, गणेश शिंद, राजू पंचाळ आदींनी परिश्रम घेतले.
या शिर्डी ते वणी पदयात्रा सोहळ्याच्या निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत. यावर्षीचे हे 21वे वर्ष आणि शिर्डी शहरातून सर्वप्रथम रथ उत्सव निघणारी ही पहिली मानाची पालखी आहे. या शिर्डी ते वणी पदयात्रेसाठी जसा शिवाजी भाऊंनी उल्लेख केला की साईचरित्रात त्याचा उल्लेख होतो. साईबाबा वणी सप्तशृंगी गडावर जाऊन आई जगदंबेचे दर्शन घ्यायचे, त्याच पद्धतीची परंपरा साईलीला पदयात्रा सोहळ्याच्या माध्यमातून आज या 21व्या वर्षी सुद्धा चालू आहे. हबप लक्ष्मण महाराज वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 40-41 वर्षापासून शिर्डीकर वणी सप्तशृंगी गड येथे दरवर्षी पदयात्रा पालखी घेऊनच जातात, पण त्याला मूर्त स्वरूप 21 वर्षापूर्वी साईलीला पदयात्रा रथोत्सव सोहळ्याच्या पासून देण्यात आले आहे. या रथोत्सव सोहळ्याचा विशेष प्रयत्न आपल्या मंडळाचे शंकरराव कुराडे, दीपक भाऊ रणधीर, गणेशजी वाकचौरे, अविनाशजी गायकवाड, गणेश भाऊ शिंदे, रुपेशजी भाऊपुरी, राजूभाऊ पानसाळ आणि आपले असंख्य कार्यकर्ते आहेत जे इथे दरवर्षी झटत असतात.
विक्रांत, सचिन शिंदे, गजानन उल्लेख तांबे, संजय अप्पा,
यावेळेस आपल्या पालखीच्या उद्घाटन सोहळ्यासाठी सर्व शिर्डी ग्रामस्थां आवर्जून उपस्थित राहिले. यामध्ये आपले भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष सचिन भाऊ शिंदे असो, भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस सचिन भाऊ तांबे, तसेच शिवसेनेचे संजय आप्पा शिंदे, तसेच आमचे सन्मित्र मंडळाचे जुने सहकारी गजानन अण्णा शेडवेकर, बाळासाहेब गोंदकर, तसेच अनेक ग्रामस्थ ज्येष्ठ आम्हाला यांनी इथे मार्गदर्शन केले आणि उद्घाटन करून या पालखीस शुभेच्छा दिल्या.
गजानन, बाळासाहेब कोणते,
त्यांचे मी इथे आभार मानतो. सप्तशृंगी माता की.
शिर्डी इथून साईलीला मंडळाच्या वतीने श्री क्षेत्र वणी सप्तशृंगी मातेच्या चरणी शिर्डी वन गेल्या 21 वर्षापासून हे तरुण पदयात्रा करत असतात आणि या साईलीला मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते गणेश वाकचौरे, बद्रीनाथजी लोखंडे, अजून कोण, रोहित सोळंके, अजून कोण आहे, दीपक रणधीर, शंकर कुराडे आणि त्यांचे सर्वच सहकारी हे मोठ्या उत्साहात दरवर्षी पदयात्रेने जात असतात.
दीपक रणधीर,
तुम्ही जर साईचरित्र आपण वाचतो, तुम्ही जर बघितलं तर साईचरित्र सुद्धा वणीचा मातेचा उल्लेख आहे आणि म्हणून ही परंपरा शिर्डीकर आपले अनेक वर्षापासून चालू ठेवली आहे यांनी शिर्डीकरांनी. मी ह्या तरुणांना खूप खूप धन्यवाद देतो की एक या तरुणांच्या मनामध्ये एक आपली जी परंपरेची भावना आहे ही कायम जागृत ठेवण्याचं काम यांच्या हातून होतंय आणि ही परंपरा सातत्याने सुरू राहील याची अनेक शिर्डीकरांनी काळजी घेतली. अनेक मंडळी या ठिकाणून दरवर्षी पायी जात असतात. त्याप्रमाणे ही सर्व मंडळी आजही
मानाचा पहिला रथ.
ही मंडळी आज निघालेली आहे. 21 वर्ष या मंडळाला झाली म्हणजे मानाची पालखी आता या साईलीला जे काही युवक मंडळ आहे यांचा तो खरा मानाचा तुरा आहे त्यांच्यासाठी आणि ही शिर्डीकरांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीने जातात, धार्मिक वातावरणात जातात. ही परंपरा त्यांच्यातून कायम राहावी अशी मी साहेबांचरणी प्रार्थना करतो आणि या सर्व पदयात्रींना शुभेच्छा देतो. आणि मी त्यांना एक थोडी सूचनाही करतो की काळजीने जा, थंडीचा पिरियड आहे, रस्त्याने वाहनं असतात, थोडी सर्वांनी काळजी घेऊन हा चांगला प्रवास करावा एवढी या ठिकाणी त्यांना विनंती विनंती करतो आणि आपल्या सर्व शिर्डीकरांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.
शिर्डीमधून आज साईबाबांच्या पुण्यनगरीमधून आई जगदंबेचे दर्शन करण्यासाठी वणीला 4 दिवसाची रथयात्रा निघत आहे. ही यात्रा सांगता सोहळा हा दिवशी होत आहे. याच्या त्या ठिकाणी याचं नियोजन 4 दिवसामध्ये केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन अनेक टप्प्यामध्ये होत आहेत आणि आज जवळजवळ 21 वर्षापासून वाकचौरे कुटुंब असो, शरीर ग्रामस्थ असो, साईलीला मंडळ असो, या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने हेळमेळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हा उत्सव साजरा करत असतात. असाच उत्सव दरवर्षी साजरा करावा आणि जे पदयात्रा आता आहे चाललेले आहे त्यांनाही आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देत आहे की ते प्रत्येक वेळेस सहकार्य करून या ठिकाणी आवर्जून 4 दिवस या सोहळ्यासाठी आवर्जून येत असतात आणि हे आई जगदंबेचं दर्शन आणि साईबाबांचा आशीर्वाद हे सर्वांना मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो. हे माझ्या कुटुंबाच्या वतीने, तेली समाजाच्या वतीने या साईलीला उत्सव मंडळाला हार्दिक शुभेच्छा देतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.